नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4 एप्रिल 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती कोल्हापूर, आवक 4428 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती अकोला, आवक 665 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1100. बाजार समिती मुंबई, कांदा बटाटा मार्केट, आवक 11,280 क्विंटल, किमान दर 900, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती दौंड केडगाव, आवक 4496 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती राहता, आवक 1558 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1150.